नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यासाठी गेलेले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांच्यासह पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेत रोखले. तर मराठा समाजाच्या नेत्यांनाही पोलिसांनी उपमुख्यमंत्र्यांना भेटण्यास रोखून अटक केली. नंतर सर्वांची सुटका करण्यात आली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्हा काँग्रेस अध्यक्ष शामकांत सनेर आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याची परवानगी नाकारल्याने त्यांच्या सभा मंडपात दाखल होण्याचे नियोजन केले. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या धुळे दौऱ्यादरम्यान प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करून धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आवाज उठवला. नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा रक्कम देण्यात आली असताना धुळे जिल्ह्यातील शेतकरी त्यापासून वंचित ठेवले आहेत. तसेच साक्री तालुक्यातील 18 गावांना दुष्काळी मराठी नेत्यांची धरपकड, अनुदानापासून दूर ठेवण्याचा निर्णय, शेतकऱ्यांच्या हक्काचे अनुदान देण्यात यावे, तसेच विखरण येथील सोलर प्रकल्प या विषयावर निवेदन देण्यात येणार होते. मात्र प्रशासनाने परवानगी नाकारली. त्या अनुषंगाने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सनेर व पदाधिकारी यांनी सभा मंडपाकडे जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली. यावेळी माननीय सभापती प्रकाश पाटील, पंचायत समिती सदस्य राजेंद्र देवरे, श्यामकांत पाटील, आबा मुंडे, महेंद्र पाटील, प्रवीण पवार, उपसरपंच कलमाडी, वीरेंद्र झालसे, सरपंच ज्ञानेश्वर पाटील, पंजाबराव पवार, नेवबा पठाण, भैया माळी, ईश्वर पाटील, विलास पाटील या पदाधिकाऱ्यांनी सभास्थळी निषेध नोंदवला. मराठा कार्यकर्त्यांना अटक व सुटका. मराठा समाजाला 50%च्या आतील ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे याकरिता काल धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यासाठी घोषणा देत जात असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना आझाद नगर पोलिसांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळ मुंबई पोलीस ॲक्ट 68 नुसार अटक केली व 69 नुसार 2 तासांनी सुटका करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या प्रमुख आंदोलकांमध्ये माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर, ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, निंबा मराठे, राजेंद्र काळे, प्रफुल्ल माने, हेमंत भडक, संतोष लकडे, उल्हास यादव, हेमंत हेमांडे, गोविंद वाघ, मनोज रुईकर, किशोर वाघ, सुनील पाटील, नरेंद्र हेमांडे, विलास टाकते, श्याम रायगुडे, सुनील वरपे, रामकृष्ण माळी आदींचा समावेश आहे. तसेच मराठा समाजाचे कार्यकर्ते उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात निदर्शनं करतील याचा धसका घेऊन आज सकाळी 7 वाजता मराठा समाजाचे समन्वयक भानुदास बगदे, विनोद जगताप, दीपक रौदळ व आंदोलकांना उपमुख्यमंत्री येण्यापूर्वीच त्यांना शहर पोलिसांनी अटक करून नेले होते.
मोदी सरकारचा धिक्कार असो. न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.